Must have been.
स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत भारताचे तुकडे होऊ शकले नाही, परंतु बदलत्या काळाबरोबर देशाची परिस्थिती बदलत आहे, समाजाच्या इच्छा आकांक्षाही बदलत आहे. विशेषतः मूलतत्ववादी शक्ती सत्तास्थानी काबीज करीत आहे. बेरोजगारीच्या प्रश्नांनी व अन्य कारणांनी तरुणाई वैफल्यग्रस्त झाली आहे. भ्रष्ट व्यक्ती पुष्ट होत आहे. जातीय व धार्मिक तणाव, स्त्री हिंसाचार वाढत आहे. शैक्षणिक क्षेत्रात अनवधी कारभार. एवढंच नव्हे तर संविधान लागू असलेल्या आपल्या भारत देशात जर का सेलिब्रिटींच्या गाड्यांच्या चाकाखाली माणसे चिरडून मारली जातात तरीही त्यांना शिक्षा होत नसेल. एवढेच नव्हे तर जंतर मंतर सारख्या ठिकाणी आपल्या संविधानाला जाळण्याची भाषा करण्यात येते. या पार्श्वभूमीवर भारतीय संविधान जगण्याचा पाया, चालण्याचे बळ हे विचार अत्यंत महत्वपूर्ण ठरते. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, मी कॉलेज कोड क्रमांक अठ्ठावीस भारतीय संविधान जगण्याचा पाया चालण्याचे बळ या विषयाची मांडणी करत आहे. आशिया खंडात अनेक देशात सर्वत्र आमूलाग्र बदल घडून आले. कुठे लोकशाही व्यवस्था जाऊन हुकुमशाही आली, कुठे साम्यवादी क्रांती झाली, परंतु भारतात मात्र लोकशाहीवरील प्रेम तसेच कायम राहिले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान स्वीकारल्यानंतर आपण एका निश्चित दिशेने प्रवास सुरू केला. अब्राहम लिंकननी लोकशाहीबाबत लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही असे म्हटले आहे. महात्मा गांधी.
कोड क्रमांक सत्तावीस, आपली वेळ सुरू होत आहे आता.
सभागृहात उपस्थित सर्वांना नमस्कार. संविधान नावाच्या भव्य ग्रंथानं संविधानाच्या निर्मात्यांनी आमची लत्तारलेली आयुष्य बाहेर काढली, गांजलेल्या जन्मांना नरकातून ओढून पोटाशी घेतलं आणि सगळ्या मापदंडांनी चरणरज व्हावं असा बुलंद आवाज आम्हाला संविधानानं दिला. त्याची भक्ती करावी, शक्ती करावी, डोक्यावरती घेऊन अभिमानानं मिरवावं असं इमान आम्हाला संविधानानं दिलं. असत्याला, ढोंग्याला, अन्यायाला, अत्याचाराला लाथाने उडवणारा कठोर निर्णयशास्त्र आणि म्हणून नाही माणूस होण्यास भाग पाडणारी आत्मिक वृत्ती आम्हाला संविधानानं दिली. परमेश्वराच्या प्रेतावरती बसून कर्मविपाकाला माती देणारी, अनेकांना हैराण करणारी अशी युगंधर जिद्द आम्हाला संविधानानं दिली. थॉमस जेफरसन त्यांच्या एका ठिकाणी असं म्हणतात की भारताचा भारताचा संविधान एक असा दस्तऐवज आहे, इथल्या त्या देशाचं आणि राज्याचा तो निर्मळ आणि नितळ पद्धतीने कारभार पार पडतं. अगदी पंच्याहत्तर वर्षामध्ये हेच भारताचं संविधान इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचा जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ होताना दिसून येतं. अर्थात हाच विचार घेऊन व्यासपीठावरती उभा आहे. स्पर्धा सांकेतिक कोड क्रमांक सत्तावीस विचारपीठावर विचार मांडतोय. भारतीय संविधान अपूर्ण विराम, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ. मित्रांनो, ज्या वेळेला मी जगभरातल्या संविधानाचा अभ्यास करतो ना, त्यावेळेला ही जगभरातली संविधानं कुणातरी परमेश्वराला, परमेश्वरांनी पाठवलेल्या प्रेषिताला, राजाला, राणीला अर्पण असलेली दिसतात. परंतु भारताचं संविधान हे इथल्या फाटक्या तुटक्या लोकांना अर्थात ते स्वतःवरती अर्पण आहे. म्हणून भारताचं संविधान हे जगण्याचा पाया, चालण्याचं बळ आहे, हे मला असं प्रकर्षाने जाणवत असतं. ज्या वेळेला ब्युटी ऑफ कॉन्स्टिट्यूशन याचा ज्या वेळेला आपण विचार करतो ना, त्यावेळेला भारताच्या संविधानातली ब्युटी ऑफ कॉन्स्टिट्यूशन काय आहे, तर या संविधानाला बदलण्याचा अधिकार आहे. म्हणजे अगदी एकोणावीसशे एकोणावीसशे एकावन्न साली केलेल्या पहिल्या घटना दुरुस्तीनुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती आणलेल्या मर्यादेपासून तर अगदी दोन हजार तेवीस साली केलेल्या एकशे सहाव्या घटना दुरुस्तीनुसार कित्येक पिढ्यांनी घराच्या उंबऱ्याच्या आत बांधून ठेवलेल्या स्त्रियांच्या पंखांना आभाळाचं दान देत एकशे सहावी घटना दुरुस्ती करून महिला आरक्षण आरक्षणापर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षात जो संविधानाचा प्रवास भारतीय नागरिकां नागरिकांना जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ होताना तुम्हाला आम्हाला दिसून येतो. गटागटात तुकड्या तुकड्यात विभागलेल्या देशात, जात, धर्म, पंथ, भाषा अशा अनेक विविधता आढळणाऱ्या देशात राष्ट्राची एकता व एकात्मता यांचं आश्वासन देणारी बंधुता गेल्या पंच्याहत्तर वर्षात संविधानामुळे प्रवर्धित झाली. त्यामुळं भारताचं संविधान हे जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ दिसून येतं. परीक्षक महोदय, विषयामध्ये भारताचं संविधान आणि त्यानंतर अर्धविराम आहे. म्हणजे अर्धविराम जर एखाद्या वाक्याच्या पुढे जर आला तर प्रधान वाक्याच्या पुढचं वाक्य हे त्या वाक्याचा तपशील असतं. म्हणजे ज्या वेळेला जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ हे जर हे मी तपशील मी ज्या वेळेला वर्तमानात तपासून बघतो ना, त्यावेळेला इथं दिवसेंदिवस दुःख विस्तारला जाणाऱ्या झोपडपट्टीतून मिरवली जाणारी मानवतेची नग्नता आणि आदर्शांना डावलून दलालांना दिला जाणारा पुरस्कार, आज घटनात्मक संसदीय लोकशाहीचा चालू असलेला जागतिक नग्न सिनेमा जर आजही बंद होऊ शकत नसेल तर मुळात कोणता संविधान आम्हाला जगण्याचा पाया आणि चालण्याचा बळ देते याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज कृषी प्रधान भारताची सुजलाम सुफलाम भूमी भरू शकत नाही पापी पोटाची कळगी, तेव्हा इथंच संविधानाला पायदळी तुडवीत देवा धर्माच्या नावानं पावलं टाकीत येणारा फॅसिझम आणि संसदेतील विष ओकणारी ती खुंकार हिंदुत्ववादी भाषणं, इस्लाम खतरे में, हिंदू खतरे में असं म्हणत पेरला जाणारा आतंक, या सगळ्यातून खऱ्या खुऱ्या लोकशाहीला सिंहासनापुढे कापलं जाऊन दीनदलितांच्या रक्ताने माखलेलं गावकुसाबाहेरचं वाड्या वस्तीवरचं जगणं सुकर करणारं आता तरी एखादा कलम येईल का आणि त्यांचा सुद्धा जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ हे संविधान सुकर करेल का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. संविधानातील कलम एकोणचाळीस अ आम्हाला न्यायाची हमी देतं, परंतु आजही एखाद्या मुलीवरती जर एकोणीसाव्या वर्षी जर बलात्कार झाला तर तिचा जर निकाल जर साठाव्या वर्षी जर लागत असेल तर आजही आमची न्याय व्यवस्था जलद करणार आता तरी संविधानात एखादा कलम आम्हाला आणता येईल का आणि जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ म्हणत असताना ते तुम्हाला सुकर करता येईल का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जाती व्यवस्था ही देश विरोधी आहे, ती आपल्याला एक देश बनवण्यापासून थांबवते. जर आपल्याला एक देश म्हणून जर एकत्र यायचं असेल तर जात धर्म पंथ सोडून आपल्याला बंधुत्व म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. स्वतः संविधानातील स्वातंत्र्य आणि समानता ही मूल्य बंधुत्वाशिवाय खोलवर रुजतच नाही, ती एखाद्या लहान मुलाला उपदेश केल्यासारखीच राहतात. मला वाटतं भारतीय संविधान आपण इथून सांगत असताना येणाऱ्या काळात जात धर्म सोडून.
बंधुत्व रुजवण्यासाठी आम्ही एकत्र येऊ का याचा सुद्धा विचार आज भारतातील संविधान जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ म्हणत असताना तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. शेवटी विषयाच्या शेवटाकडे जात असताना काय तर तुटून जावा प्रत्येकाच्या मनात एकमेकांबद्दल असलेला दुजाभाव. धर्मग्रंथांना उच्चस्थानी ठेवून अंधश्रद्धा रूढी प्रथा परंपरेनं निर्माण केलेला द्वेष टाकावा प्रत्येकाला जाळून आणि करावी श्रद्धा उपासना भक्ती हर एक पानावर, ज्यात माणुसकीला जिवंत ठेवण्याच्या भावना संविधानातील प्रत्येक पानामध्ये आहे. या देशात कुणीच करू नये संविधान बदलाची भाषा, कुणीच वापरू नये त्याच्या पावित्र्यतेबद्दल गरज आणि कुणीच करू नये संविधानावरनं राजकारण. करावी गावातून वाड्या वस्त्यावरून पाड्यावरून संविधानाची पारायण आणि रुजावा संविधानातील एक एक अंश इथल्या प्रत्येक भारतीयात तो रुजावा एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
कि यदि व्यक्ति में समर्पण भाव हो तो वह किसी भी परिस्थिति में अपने लक्ष्य को प्राप्त कर सकता है. गुरुकुल प्रणाली में वेद, शास्त्र, उपनिषद जैसी विधाएं पढ़ाई जाती थी. नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला जैसे विश्वविद्यालय भारत को विश्व गुरु बनाती थी. महिला शिक्षा की बात की जाए तो गार्गी, मैत्रेयी, अपाला जैसी विदुषियां इस बात का प्रमाण है कि महिलाओं को भी शिक्षा मिलती थी. लेकिन धीरे धीरे कई विदेशी आक्रमणों और ब्रिटिश शासन के दौरान हमारी जड़ें कमज़ोर होती गई. ब्रिटिश शासन अठारह सौ पैंतीस में लॉर्ड मैकॉले की नीति लागू हुई, जिसमें प्राथमिक रूप से अंग्रेजी को बढ़ावा दिया गया और भारतीय पारंपरिक भाषाओं को पीछे छोड़ दिया गया. लेकिन आपके और मेरे जैसे कई समाज सुधारकों ने भारत शिक्षा के लिए संघर्ष किया. राजा राम मोहन रॉय, जिन्होंने महिला सशक्तिकरण के लिए संघर्ष किया.